चला आज बनवूया अतिशय मऊ आणि तितकीच खमंग अशी अख्खे मूग आणि तांदळाची खिचडी. बनवायला सोपी आहे. संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर एक वेळेस नक्कीच बनवा. फुल व्हिडिओ चॅनलवर आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूग स्वच्छ दोन वेळा पाण्याने धुवून पंधरा ते वीस मिनिटं भिजत घालायचे आहेत. दुसरीकडे कुकरमध्ये तेल घ्यायचं. तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरचीचे तुकडे आणि आले लसणाची पेस्ट टाकायची. छान परतून घ्यायचं. नंतर कांदा टाकायचा. कांद्यालाही परतून घेतल्यानंतर टोमॅटो टाकायचा. आवडीनुसार भाज्या टाकायचा. इथं मी गाजर, फ्लावर आणि बटाटा घेतलेला आहे. त्याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं. व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये हळद, गरम मसाला आणि मीठ टाकायचं आहे. हिरवी मिरची टाकल्यामुळे मी इथे लाल मिरची वापरत नाही आहे. नंतर जे भिजवलेले तांदूळ आणि मूग आहेत ते टाकायचे आहेत. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. नंतर दोन अडीच वाट्या मी गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. अडीच ते तीन वाट्या गरम पाणी मी इथं घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून याला उकळी येऊ द्यायची. तर याला उकळी आल्यानंतर झाकण बंद करून मीडियम गॅसवर आपल्याला दोन शिट्या करून घ्यायच्यात. दोन शिट्यामध्ये अगदी मऊसूत अशी आपली खिचडी तयार झाली आहे. पापड लोणच्यासोबत नक्कीच एन्जॉय करा.